असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, meghana bordikar चा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही काय असे नखरे. पगार कोण देते?
राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांच्या याच व्हिडिओनं राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. परभणीतील जाहीर कार्यक्रमात ग्रामसेवकाला कानाखाली काढील, सस्पेंड करीन अशी थेट धमकीच राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांनी दिली आहे.
किती भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही काय असे नखरे. पगार कोण देते? हा, त्यातलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी हा व्हिडिओ पोस्ट करत आरोग्य राज्यमंत्री आणि परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकरांसह मुख्यमंत्री फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केलाय. सभागृहात रमी खेळणारे, पैशांच्या बॅगा भरणारे, डान्स बार चालवणारे, आधी वाकडं काम करून नंतर सरळ करणाऱ्यांचा गौरव करणारे, यामध्ये भर पडली ते आता थेट अधिकाऱ्यांच्या कानाखाली वाजवण्याची धमकी देणाऱ्या मंत्र्याची. सरकारी कार्यक्रमाला घरकुलाच्या लाभार्थ्यांना आणण्याचं टार्गेट पूर्ण केलं नाही म्हणून भर कार्यक्रमात ग्रामसेवकाला थेट कानाखाली मारण्याची धमकी राज्यमंत्री कोणत्या अधिकारात देऊ शकतात? devendra fadnavis साहेब, काय सज्जन मंत्री शोधलेत आपण. तुमच्या मंत्रिमंडळाची तर इज्जत जातेच, पण यापेक्षाही महाराष्ट्राची बेअब्रू होते याची जास्त चिंता आहे. कृपया यांना आवरा. बेलगाम सरकार, बेफाम मंत्री, अशा शब्दात रोहित पवारांनी मेघना बोर्डीकरांसह सरकारवर टीकास्त्र सोडलंय. ग्रामसेवकाला दिलेल्या धमकीनंतर मोठा वाद झाल्याचं लक्षात येताच मेघना बोर्डीकरांनी स्पष्टीकरण दिलंय. मजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या भगिनी भर कार्यक्रमात ग्रामसेवकाची तक्रार करत असतील तर हा त्रागा राग माझ्या लाडक्या बहिणीच्या हक्कासाठी व्यक्त झालाय. जिल्ह्याचे पालक या नात्याने त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर ग्रामसेवकाला दिलेली ही समज आहे. सामान्य जनतेला त्रास देऊ नका. कृपया अर्धवट माहितीवरून जनतेची दिशाभूल करणारे ट्विट करणे बंद करा. पोलीस ठाण्यात जाऊन दादागिरी करण्यापेक्षा हे कधीही चांगलं, अशा शब्दात मेघना बोर्डीकरांनी धमकीच्या प्रकरणावर स्पष्टीकरण देत रोहित पवारांना प्रत्युत्तर दिलंय. मात्र त्यानंतरही मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना जाहीर कार्यक्रमातून अशा धमक्या देणे योग्य आहे का, असा सवालही उपस्थित होतोय. परभणीहून दिलीप मानेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.